कुटुंबीक वादातल्यान आवयन आपल्या तीन आणि पाच वर्साच्या भुरग्याक फिनॅल देऊन स्वतः ते पिले ही धक्को दिवपी घडणूक सोमारा एक तारखेक रातची आराडी सुकूर परवरे हांगा घडली नमस्कार हा प्राची गावकर भांगरभुचे कार्यावळीत येवकार मूळ गडक कर्नाटकातले हदीमनी कुटुंब आराडी सुकूर हांगा रावता सोमवारा सुमार साडे अकरा वर पहिली दुबात स्वता फिनेल पियोन उपरात आपल्या तीन आणि पांच वर्षा पिरायेच्या दोन भिले हे घडणुकी उपरात तिघांची भलायकी इबाळली तिका शू देतकच आपण गंभीर चूक केल्या हे तिका कळ् आणि तिका ताचा पश्चाताप झाला ते उपरात तिने आपल्या घोवाक आणि सोयऱ्यांक फोन करून घडणुकेची माहिती दिली ही माहिती मिळटक तिचो घोव आणि सोयरे तिच्या घरा आय भलायकी गंभीर परवरेच्या खासगी हॉस्पिटलात दाखल केले दोनूय भुरग्यांक चढ उपचारा एम सीत वेले दोनूय भुरग्यांचे थं उपचार सुरू असा दुबावीत बायलेचेर त्या खासगी हॉस्पिटलात उपचार सुरू असा हे घडणुकीची माहिती मिळल्या उपरांत परवरे पोलिसांनी घडणूक सुवातेर वचून पंचनामो केलो तसेच दुबवित बायलेचो घो शिवनगौडा हदीमनी हाचे कागाळी प्रमाण मंगळारा दनपारा पोलिसांनी भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे नऊ आणि गोय किशोर कायद्याच्या कलम आठ दोन खाला आपल्या दोन भुग्यांक फिनेल पियोन खून करपाचो यत्न केल्याचा गुन्याव नोंद केलो मजगती अर्थीक नदरेन हे कुटुंब गिरेस्त असा दुबावित बायलेन ही कृती रागान केल्या आणि हदीमनी कुटुंबातल्या कुटुंबीक वादाक लागून बायलेक राग आयला असू येता आणि देखून ही घडणूक तिने केली असू येता असो दुबा पोलिसांनी उक्तायला पोलीस निरीक्षक राहुल परब ह्यांच्या फुडारपणाखाला उपनिरीक्षक लॉरेन्स सिकवेरा फुडला तपास करता